आज आरोचे पप्पा गेले होते पंढरपूरला कामानिमित्त आणि त्यांनी मला फोन केला की मी येताना वडापाव घेऊन येतोय. मग काय आमची गाडी खुशच, कारण एकतर वडापाव खायची मजा वेगळी आणि दुसरं म्हणजे आज स्वयंपाक करायला लागणार नाही. फक्त मामांसाठीचा स्वयंपाक इथं बनवायचा होता मला, म्हणून मी घोसावळ्याची भाजी करायला घेतली होती. आणि इकडं आत्तींनी बिस्किट खायला घेतलं होतं म्हणून त्या मला चारायसाठी थांबल्या होत्या. तर दोघींनी आम्ही खाऊन घेतलं आणि इथं बघा मस्त असं घोसावळे इथं चिरून घेतले. आणि एका ताईंनी मला रिक्वेस्ट केली होती की त्यांना घोसावळ्याच्या भाजीची रेसिपी पाहिजे होती, तर म्हटलं चला तीही शेअर करूया. तर इथं बघा तेल छान कडकडीत गरम करून घेतलं आणि त्याच्यानंतर जिरं मोहरी टाकली, छान तडतडली की कढीपत्ता असा हाताने तोडून टाकला. कढीपत्ता तोडून टाकला की त्याचा आणखीनच सुवास छान येतो भाजीमध्ये. आणि मग त्याच्यानंतर इथं मी घातलेले हिंग पावडर आणि मग घातला लसूण. तर लसूण पण छान मस्त असा परतून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपण घालायचे आपले बाकीचे मसाले. तर इथं घातली मी थोडीशी हळद, 1 चमचा धनेपूड आणि घरचं तिखट चवीनुसार. तिखट किती लागतं कमी जास्त तेवढं तुम्ही घालू शकताय. तर त्याला छान मस्त असं परतून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मी इथं घातलेलं आहे खोबरं बारीक करून, त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून बारीक केलेलं होतं, त्याच्यामुळे कलर तुम्हाला थोडासा वेगळा दिसत असेल. तुम्ही हवा तर कांदा टमाटरसुद्धा घालू शकता, पण नॉर्मली घोसावळ्याची जी भाजी आहे ना असतानाच गोडसर होते, त्याच्यामुळे मी सहसा कांदा टमाटर वापरत नाही, खोबरंच वापरते. आणि इथं मग मी घोसावळं घातलं त्याच्यामध्ये आणि ते छान असं परतून घेतलं. त्याच्यामध्ये मी घातलं चवीपुरतं मीठ आणि मग महत्त्वाचं म्हणजे जिऱ्याची पूड आणि त्याला छान असं मस्त आपण परतून घ्यायचं. इथं बघा, हे बघा इथं दिसतंय ना तुम्हाला व्यवस्थित. आणि सगळ्यात लास्टला इथं मी घालते आपला आहे जो आहे तो किचन किंगचा मसाला, 1 चम्मचभर इथं साधारण मी घातलेला आहे. त्यालाही छान मस्त आपण परतून घ्यायचं. इथं बघू शकताय बघा किती छान दिसते ना भाजी. तर सगळ्यात लास्टला इथं घालते मी मसूरची डाळ. मसूरची डाळ स्वच्छ धुवून घेतली होती आणि त्याच्यानंतर मी इथं घालून घेतले. आता तसं तर बाकी डाळीसुद्धा आपण वापरू शकतो, पण मसूरच्या डाळीनं एकदम अप्रतिम चव लागते त्याच्यावर, खूप छान लागतं घोसावळं तसं. तर आता इथं मी झाकून ठेवलं, एक 5 ते 6 मिनिट मी लो फ्लेमवर ठेवलं होतं. आणि इथं बघू शकताय पाणी घातल्यासारखी भाजी झाली, म्हणजे ते अंगचं पाणी सुटतं ना घोसावळ्याला आणि असं रट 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 शिजतं ते. मग आता इथं काय केलं की मी शेंगदाणे जे होते असे मोठे मोठे ते बारीक केलेले, तर ते घालून घेतले. त्याच्यानंतर कोथिंबीर थोडीशीच घातली आणि मग त्याला असं झाकण वरचं काढूनच थोड्या वेळ मी शिजवून घेतलं आणि हलवून घेतलं. आणि इथं बघा आपलं मस्त असं घोसावळ्याची भाजी तयार आहे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात लास्टला परत एकदा कोथिंबीर घातली. बघा मस्त बनवून बघा.
वडापाव घेऊन आलेत मस्त असे. <laughs> वडापाव सगळेजण बसू आपण.
तर त्याच्यानंतर आम्ही सगळेजण इथं मग बाहेर बसलो होतो वडापाव खाण्यासाठी. मग मामा काही खात नाहीत वडापाव, मामांसाठी पालकचं सूप केलं होतं तर त्यांनी ते घेतलं आणि आम्ही इथं मस्त आता एन्जॉय करायला लागलेलो आहे वडापाव. तर तुम्हालाही बघून खावेसं वाटेलच, पण काय आता तोंडाला पाणी सुटलं तरी गिळल्याशिवाय ऑप्शन नाही. हां, तर या सगळेजण मस्त असं गरमागरम वडापाव खायला आणि वडापावचा आनंद घ्यायला. सोबत ह्यांचा चहासुद्धा चालू होता आणि वातावरण एकदम मस्त झालं होतं.
वातावरण रेनबो किती छान आहे.
चला मग व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.
आता बघितलं का तू रेनबो? बघ कलर किती त्याचे डार्क आले.
तर भेटू आपण नेक्स्ट मिनी ब्लॉगमध्ये. बाय.
मोबाईल मध्ये लय दिसत.